कापसासारखी मऊ लुसलुशीत आज आपण नागपंचमी विशेष पातोळीची रेसिपी बनवतोय, परंतु ह्या ज्या पातोळ्या आहे ना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आहे. सर्वप्रथम सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढाईमध्ये एक चमचाभर साजूक तूप, त्यात एक चमचाभर खसखस, काही ड्रायफ्रूट छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले, दोन वाट्या खोवलेलं खोबरं आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. छान मस्त असं आपल्याला हे जे सारण आहे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर उकड काढण्यासाठी इथे मी एक वाटीभर दूध घेतलेलं आहे. तुम्ही पाणी घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे साईडला मिक्सिंग बाउलमध्ये ज्या वाटीने दूध घेतलेलं होतं त्याच वाटीने आपल्याला इथे आंबेमोहर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे किंवा मोदकांसाठीची जी पिठी असते ना ती तुम्ही इथे घेऊ शकता. तर ह्यामध्ये जे गरम दूध आहे ते टाकून घ्यायचं, पाच मिनटं झाकण ठेवायचं आणि पाच मिनटानंतर हे जे पीठ आहे ना छान असं स्मॅशरने स्मॅश करायचं. हलकंसं कोमट झालं की थंड पाण्याचा हात लावून आपल्याला अगदी लोण्यासारखी मौसूद ही उकड मळून घ्यायची आहे. उकड आपली तयार झालेली आहे. इथे आता माझ्याकडे हळदीचे पाने नव्हते, कारण ह्या ज्या पातोळ्या आहे ना हळदीच्या पानामध्ये बनवतात, परंतु माझ्याकडे नसल्यामुळे इथे मी केळीची पानं घेतलेली आहे. जी उकड आपली मळून ठेवलेली होती ती आपल्याकडे चकलीचा जो साचा असतो त्यामध्ये शेवची प्लेट घालायची आणि इथे मी केळीचे जे पानं आहे त्याला तूप लावून साऊथ इंडियन जे इडियप्पम बनवतो ना तसं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि त्यावरतून आपल्याला जे आपण सुरुवातीला सारण तयार करून घेतलेलं होतं ना ते भरायचं आहे. व्यव व्यवस्थित पातोळ्यांचा शेप द्यायचा आणि मस्त अशा आपल्या ह्याच्या पातोळ्या आहे ना आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला प्लेन बनवायचे असेल ना तर तुम्ही प्लेनसुद्धा बनवू शकता. जे पातोळ्यांचं पीठ आहे ते छान असं पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आणि त्यामध्ये सुद्धा सारण भरायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं ह्याच्या पातोळ्या आहे ना मस्त अशा वाफवून घ्यायच्या आहे. वाफल्यानंतर आपल्या ज्या पातोळ्या आहे इथे मस्त अशा तयार झालेल्या आहेत. वरतून मस्त असं गरमागरम साजूक तूप टाकून या पातोळ्या मस्त लागतात. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो जरूर करा.